पुणे शहर एकता सेवा प्रतिष्ठानच्या वतीने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा सत्कार. केंद्रीय मंत्रिमंडळाने निवड झालेले नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा सत्कार यांच्या वतीने अध्यक्ष गणेश शेरला यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हरीश परदेशी, किरण वैष्णव, विजय टोणपे, विश्वनाथ हेडगे व प्रभागातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी आदी मान्यवर उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी संदीप पांचाळ, कार्यकारी संपादक.